श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी वर्षा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. स्वामी तुमच्या सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करून मी या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमा घरच्या घरी कशी साजरी करणार आहोत ते पाहणार आहोत. एकवीस जुलै एकवीस जुलैला गुरुपौर्णिमा आहे. तर सर्वप्रथम पौर्णिमा संध्याकाळी सहा वाजता लागणार आहे आणि रविवारी दुपारी तीन वाजून सत तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. तर सत्यनारायण केव्हा करायचा, तर तो शनिवारी करायचा आहे, रविवारी करता येणार नाही, कारण सत्यनारायण हा आपल्याला पौर्णिमेच्या कालावधीमध्येच करायचा असतो. आता सत्यनारायणावर मी सेपरेट असा व्हिडिओ बनवेनच. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आपण गुरूपौर्णिमा विशेष किंवा गुरुपौर्णिमेला काय काय आपल्याला करायचं आहे ते पाहणार आहोत. गुरु शिष्याचे नाते फार अतूट असते. गुरूपौर्णिमा हा आपण गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस मानला जातो. या दिवशी सकाळी लवकर उठून महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. त्यांना पिवळे वस्त्र परिधान करायचे आहे. त्यांना आवडणारे त्यांचे हिना अत्तर त्यांना लावायचे आहे. त्यानंतर त्यांना धूप, दीप, नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्यांच्या आवडीचं जे जे काही आहे, जसं की चाफ्याची फुलं, ती त्यांना अर्पण करायची आहे. त्याबर त्याचबरोबर आपण सुद्धा पिवळे वस्त्र धारण करूनच सेवा करायची आहे. आता तुम्ही म्हणाल पिवळेच रंग, पिवळेच वस्त्र का? पिवळा रंग हा आपल्या गुरूंचा मानला जातो, म्हणून पिवळे वस्त्र धारण करून तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता स्वामींना नैवेद्यामध्ये काय अर्पण करायचं आहे, तर स्वामींच्या आवडीचे जसे की पुरणपोळी, बेसनाचे लाडू, कांद्याची भजी, पिवळ्या रंगाचे पेढे हे स्वामींच्या आवडीचे पदार्थ आहेत. यातलं काही एक तरी तुम्ही त्यांना नैवेद्य म्हणून अर्पण केलं तरी स्वामी गोड मानून घेतील. आणि बरं हे काही यातलं काहीच नाही जमलं तर अगदी दूध साखर जरी ठेवली स्वामींपुढे ना, तरी स्वामी ते गोड मानून घेतात बरं का. रोज रोज तर हे पदार्थ आपण त्यांना दाखवू शकत नाही किंवा तुमच्या रोजच्या रोजच्या घाई गडबडीमध्ये तुम्हाला हे पदार्थ बनवायला नसतील जमत, पण या दिवशी तरी त्यांच्या आवडीचे पदार्थ नैवेद्य म्हणून त्यांना दाखवावे असं मला वाटतं.
स्वामींपुढे बसायचं आहे. स्वामींची एकमाल जप एकमाल जप करायचे आहे तुम्हाला. त्यानंतर स्वा स्वामी चरित्र सारामृतमधले तीन अध्याय तुम्हाला पठण करायचे आहेत. गुरुचरित्रातला चौदावा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. त्यानंतर स्वामींना तुम्ही प्रार्थना करायची आहे की त्यांनी तुमचे गुरुपद स्वीकारावे. अडीअडचणीच्या काळात तुम त्यांनी तुमच्या पाठीशी उभे राहायचे आहे असं स्वामींना विनंती करायची आहे. त्यानंतर स्वामी महाराज, दत्तगुरू महाराज यांची तुम्हाला आरती करायची आहे. त्यानंतर तुमच्या जवळपास कुठे मठ, स्वामींचा मठ असेल, केंद्र केंद्र असेल, केंद्रात जायचं आहे किंवा दत्तगुरू महाराजांच्या मंदिरात गेलं तरीही चालेल. तिथे जाऊन दर्शन घ्यायचं आहे. तिथे असणाऱ्या गोरगरिबांना यथाशक्ती जसं जमेल तसं दान करायचं आहे पिवळ्या वस्तूंचं, जसं की केळी वगैरे. गोरगरिबांना अगदी जेवू खाऊ जरी घातलं आपापल्या ह्याच्यानुसार तरी चालून जाईल. अशा प्रकारे आपण आपल्या गुरूंचा दिवस साजरा करणार आहोत. स्वामी आपल्या आयुष्यात आहेत म्हणून आपले सर्व छान सुरळीत चालले आहे. असा एकही दिवस जात नाही की स्वामींचं नाव आपल्या मुखात येणार नाही. जसं बोलतो ना, उठता बसता चालता बोलता स्वामी, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तुमच्या तुम्हाला इत अशी इतकी सवय लावून घ्या की बसता उठता सुद्धा तुम्ही स्वामींचं नाव हे मुखात घेतलंच पाहिजे. स्वामींशिवाय आपलं आयुष्य हे व्यर्थ आहे. स्वामींच्या नामस्मरणाची इतकी सवय लावून घ्या की अगदी कोणत्याही अडचणीत असाल की स्वामींचं नाव मुखात आल्याशिवाय राहणार नाही. आणि अडचणीच्या टायमिंगला स्वामींचं घेतलेलं नाव कधीही व्यर्थ जात नाहीत. स्वामी कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये तरी तुम्हाला त्याची प्रचिती देतात. माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगते, माझ्या आयुष्यात इतक्या अडचणी आल्या पण स्वामींनी कधीही साथ सोडली नाही आहे. प्रत्येक अडचणीमध्ये ते खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे राहिलेले आहे. कोणत्या ना कोणत्या रूपात, आपण म्हणतो ना की कोणत्या ना कोणत्या रूपात देव हा उभा राहतोच. तुमचे तुम्ही काहीतरी आयुष्यात म्हणजे एक थेंब तरी चांगलं पुण्यकाम पुण्यकार्य जर केलं असेल तर त्याचं त्याचं फळ हे आपल्याला मिळतं. तर मी या पद्धतीत माझी गुरुपौर्णिमा साजरी करणार आहे. तुम्ही तुमची गुरूपौर्णिमा कशी साजरी करणार आहात हे प्लीज मला कमेंटमधून कळवा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इतकं बोलून मी माझा हा व्हिडिओ संपवते आहे आणि झालेली सेवा ही गुरूंच्या चरणी अर्पण करते आहे. श्री स्वामी समर्थ.